या तिराम तिघाडी सरकारचा जो काही अर्थसंकल्प आहे तो खऱ्या अर्थाने अनर्थसंकल्पच आहे, अशी टीका काँग्रेस प्रवक्ता तसेच मतदार वृत्तपत्र संपादक दिलीप एडतकर यांनी केली आहे. निवडणुकीच्या तोंडावर केवळ घोषणांचा पाऊस आहे. लाडकी बहीण योजना जाहीर करणाऱ्या अजितदादांनी स्वतःच्या बहिणीच्या विरोधातच स्वतःची बायको उभी केली. त्यामुळे लाडक्या बहिणी योजनेची परिमिती कशा प्रकारे होणार आहे याची कल्पना आपल्याला निश्चित येते, अशी प्रतिक्रिया सुद्धा यावेळी स्पष्ट करण्यात आली.
तिघाडी सरकारचा जो काही अर्थसंकल्प आहे तो खऱ्या अर्थाने अनर्थसंकल्पच आहे आणि निवडणुकीच्या तोंडावर केवळ घोषणांचा पाऊस आहे. यातील प्रत्यक्षात किती सत्यात उतरतील सांगता येत नाही. अनेक योजना त्यांनी जाहीर केल्यात. लाडकी बहीण योजना जाहीर करणाऱ्या अजितदादांनी स्वतःच्या बहिणीच्याच विरोधात स्वतःची बायको उभी केली. त्याच्यामुळं लाडक्या बहीण योजनेची परिणिती जी आहे ती आता कशी होणार आहे याची कल्पना आपल्याला निश्चित येते. मुंबईला पेट्रोल डिझेलचे दर जे आहेत ते त्यांनी घटवलेत, इतरत्र तशी परिस्थिती नाही आणि म्हणून एकमेकावर विश्वास नसणाऱ्या तिघाडी सरकारचा हा अर्थसंकल्प जो आहे तो केवळ विधानसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनातून निर्माण झालेला अर्थसंकल्प आहे. लोकसभेच्या पराभवाने खचलेली महायुती आणि त्यांच्या या घोषणा यांना आता ब्रह्मदेवसुद्धा वाचवू शकत नाही, कारण धर्मनिरपेक्ष शक्ती सर्वसामान्य मतदार आता जागा झालेला आहे. लोकसभा निवडणूक त्यानेच आपल्या हातात घेतली होती आणि यांना हद्दपार केलं होतं महाराष्ट्रातून. महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीतही पुन्हा त्याची पुनरावृत्ती होणार आहे. हा चर्चाच चालू आहे आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नाचा नेहमीच अव्हेर झालेला आहे, त्याच्याकडे टाळाटाळच करण्यात आली त्याच्या प्रश्नाची आणि आता केवळ चर्चाच आहे. हे एक महिन्यात 2 महिन्यात आचारसंहिता लागण्याच्या पूर्वी जर कर्ज माफ झालं तरच कुठेतरी यांना तोंड दाखवायला जागा राहील. वीज बिल माफ करण्याची घोषणा केलेली आहे, जिथे वीजच हे देण्यास असमर्थ आहेत, रात्री बेरात्री केव्हा तरी वीज देतात, जी वीज दिल्याच जात नाही त्याची बिलमुक्ती म्हणा, देयक मुक्ती म्हणा, हे अत्यंत हास्यास्पद आहे. आणि याही वेळेस शेतकरी आणि महागाईने होरपळलेला सर्वसामान्य माणूस या तिघाडी सरकारला निश्चितपणे इंगा दाखवल्याशिवाय राहणार नाही.
एकमेकांवर विश्वास नसणारा या तिघाडी सरकारचा हा अर्थसंकल्प आहे. तो केवळ विधानसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनातून तयार झालेला आहे. हा अर्थसंकल्प आहे.